नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथल्या केंद्रीय विद्यालयात साठावा केंद्रीय विद्यालय संघटना स्थापना दिवस मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करण्यात आला. या शुभदिनानिमित्त शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम, कला विज्ञान प्रदर्शन, शालेय जत्रा इत्यादी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याध्यापक हेमंत कुमार चव्हाण आणि इतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते सरस्वती पूजन दीपप्रज्वलनानं करण्यात आले. शाळेतील लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यात भारत का स्वर्णिम गौरव केंद्रीय विद्यालय लाएगा या गाण्यावर मुलींनी सुंदर नृत्य सादर केलं. दुपारी बारा वाजता शाळेच्या जत्रेचे उद्घाटन मुख्याध्यापकांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, पावभाजी, सँडविच, ज्यूस, चहा, कोल्ड कॉफी, समोसा, मठ्ठा, गोबी सिक्स्टी फाय, स्टेशनरी इत्यादी विविध वस्तूंचे वीस स्टॉल लावले. या कार्यक्रमात पालकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. शासकीय माध्यमिक विद्यालय सदलगा, पीयूसी महाविद्यालय सदलगा इथल्या विद्यार्थिनींनीही या जत्रेत सहभाग घेतला. यावेळी मुख्याध्यापक हेमंतकुमार चव्हाण यांनी मुलांना व्यवसाय व्यवहार समजावा या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचं म्हटलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापकांसह शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या शेवटी के सी कुशवाह यांनी आभार मानले. एसबी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.